शेतकरी मामा नॉलेज ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण आता हे पाहू शकतो की मिरुग बार जो आहे आपला फुटलेला आहे. आता फुटलेला आहे तर याचं मेन जे आहे आपला ह्या बगीचा आहे 5 एकरातला, 5 एकरातला आपला बगीचा आहे. ह्या पुरा 5 एकर आहे आपला. आता आपण पाहू की आपले झाडं किती फुटले. आपला जो मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यावर जास्त व्ह्यूज नव्हते आणि 1K सबस्क्रायबरमुळे पूर्ण करा 1000 सबस्क्रायबर. आणि आता मी तुम्हाला सांगतो, आता हे झाड पाहून घ्या, हे पाहू शकता हर एक झाड फुटलेलं आहे आपलं, हर एक झाड. आणि जे आहे नवती पाहू शकता, बारीक आहे, बारीक म्हणजे दिसून नाही राहिली, म्हणजे फुटून राहिली आपले झाडं. 5 एकरातला ह्या प्लाट आहे आपला पुरा आणि पुरा प्लाट आपला फुटलेला आहे, म्हणजे 100पैकी 80% आपले झाड फुटलेलं आहे. आणि मी मागच्या वेळेनं मी तो व्हिडिओ बनवला नाही आहे, त्याच्यानं मी ह्या व्हिडिओ आता बनवून राहिलो. याचं कारण जे आहे किंवा आपल्या बगीच्यात कधी चालता नाही, म्हणजे लय फसे लय फसे, तर म्हटलं व्हिडिओ त्याच्यानं मी काही बनवला नाही, मी काही बनवला नाही ह्या व्हिडिओ. आता मी तुम्हाला सांगतो की ह्या बगीचा फुटला कसा. तर मी काय केलं, ह्या जो आपला बगीचा आहे 5 एकरातला, ह्या मी टाकला होता तडणीवर. तडणीवर टाकल्याच्या नंतर हे झाडं पुरी एकूण एक झाडं हे चिमलेले होते आपले, हे पुरे चिमलेले होते. हे नवती पाहू शकता, हे पुरे चिमलेले होते आणि चिमलेले होते. तर मग मी मारला याच्यावर फुटाचा फवारा. फुटाचा फवारा मारल्याच्या नंतर 3 दिवसानं इतकं पाणी आलं की पुऱ्या वावरातून पुरा लोट गेला आहे, पुरा लोट गेलता त्याच्यानं. आणि पाणी आल्याच्या नंतर मग 3 दिवस तपली ऊन, 3 दिवस ऊन तपल्याच्या नंतर आज मी आलो वावरात. वावरात आलो, मागं मी वावरात आलतो तर तेव्हा फुटला नव्हता, कमी होता, म्हणजे बारीक दिशे. आणि आता आलो तर 100पैकी 80% झाडं आपले पुरे फुटलेले आहे, एकूण एक झाड आपलं फुटलेलं आहे आता. आता याचं कारण जे आहे मी तुम्हाला सांगितलं की 3 दिवस ऊन तपल्याच्या नंतर आता अजून याच्यावर पाणी पाहिजे, पाणी पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की आपल्या जे आहे नवतीवरचे जे फकडी आहे, पहिली फूट आपली फुटली होती, त्याच्यानं नवती वरचे जे हे आहे ते आपले फकडी गळलेली होती, ते दाखवतो. आता हे तुम्ही पाहू शकता, हे पाहून घ्या, याची फकडी पुरी गळलेली आहे, पाहून घ्या. फक्त आता संतर आहे. आणि जे आहे हे आपल्याला हे वरचा जो शेंडा आहे ह्या असा गळला की आपल्याला हिरवं संतर दिसत नाही, हे पाहून घ्या, हे संतर आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला 5 एकरातला बगीचा आहे तो पुरा फुटलेला आहे, फुटलेला आहे. आणि नवती ह्या बगीच्यानं मस्त घेतलेली आहे, पाहून घ्या, नवती घेतली, संत्रही आले. आणि याचं कारण जे आहे मी तुम्हाला सांगितलं, मी नॉर्मल फुटाचा फवारा मारला होता, त्याच्यानंतर भरमसाठ पाणी आलं आणि 3 दिवस एवढी ऊन तपली, बगीचा एवढा गरमाट आला होता आपला की एवढा फुटून आला आपला बगीचा आता आता मी नॉर्मल बगीचा आता 2-3 दिवसांनी मी मारणार आहे आता फवारा, कारण फवारा मारणं आवश्यक आहे. कारण बगीचा आपला संत्रा आल्याच्या नंतर, फुलं आल्याच्या नंतर 8 ते 9 दिवसांना फवारा मारा लागते. आता मी तो मारणार आहे. आणि मेन जे आहे बगीचाले 3 दिवस पाणी पाहिजे, त्याच्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी ऊन पाहिजे, म्हणजे गरमाट चालते. आणि मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पुरा ऐका आणि लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण आता हे पाहू शकतो, हे झाड आहे. आता फुटल्याच्या नंतर आता मी टाकणार आहे खात 10-26. आता रिंग करायची गरज नाही आहे, कारण का आता फक्त आता रिंग होणे शक्य नाही आहे. आता पाहू शकता, ह्या जो कोणता आहे, इथं एक मुड्डी याची 10-26ची, आणि म्हणजे चारही ठिकाणी, एक इथं, एक इथं आणि एक इथं आणि एक इथं, चारही ठिकाणी म्हणजे नाही का इथं एका झाडाला 1 किलो किंवा अर्धा किलो तुम्ही देऊ शकता तुमच्या मतानं. अर्धा किलो द्या, चांगला आहे, आणि 1 किलो दिलं फारच चांगलं आहे. आता ते खात तुम्ही देऊन द्या, कारण का फुटल्यावर आपल्याला बगीच्यामध्ये ताकद पाहिजे. ताकद जर नसली तर तुमचे झाडं मग संत्र तोडल्यानंतर तुमचे झाडं पुरे सलाटून जाईन, ह्या असे होऊन जाईन तुमचे झाडं. त्याच्यानं आता तुम्ही खात भरपूर द्या, 1 किलो एका झाडाला द्या. आणि बगीचा आता फुटलेला आहे, फुटल्याच्या नंतर आता मी 1-1 किलो खात देणार आहे. आणि ह्या माझ्या घरचा बगीचा आहे. लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मये 1K subscriber झाले पाहिजे, म्हणजे 1000 सबस्क्रायबर मये पूर्ण करा. आणि आपण जे आता बोललेलो होतो की झाडाले आता झाड मये 100पैकी 80% फुटलेले आहे आणि खात जे आहे, खात 10-26 टाका लागते. 10-26 खात टाकलं, याचे फायदे जे आहे संत्राले होते आणि झाडात जे आहे ताकद राहते. ताकद राहीन तर झाडावर संत्र टिकून राहीन, नाही तर झाड कमजोर राहिलं तर झाडं म्हणजे संत्राची गय लागन. आपण म्हणतो डेट सोकी आहे, सोकी नाही आहे, डेट सोकी आहे, पण झाडात ताकद नसल्यामुळे झाड संत्र जे आहे ते खाली सोडून देते, म्हणजे झाड आपलं कमजोर आहे. त्याच्यानं मी तुम्हाला सांगतो, 10-26 खात द्या. आता आपला बगीचा फुटल्यावर खात द्या चांगलं, आणि मग झाडात क्वालिटी राहीन, क्वालिटी ताकद राहीन, ताकद राहीन तर आपले झाडं म्हणजे संत्र टिकन झाडावर, नाही तसे टिकणार नाही.